शिंगवे गावची कोणती वाडी?
कोणती? हा गोरडेमाळा.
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 वरती घ्यायचं का जायचं का पाच आपल्याला?
आंबेगाव तालुक्यातील शिंगवे गावामध्ये आपण आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या वस्तीला मोरडेमाळा, गोरडेमाळा असं म्हटलं जातंय. या ठिकाणी पाठीमाग या गावच्या अनेक शेतकरी सकाळपासून उभे आहे. त्याला कारण म्हणजे ह्या रस्त्याचा हा प्रश्न आहे. हा जो रस्ता आपल्याला पाठीमागं दिसतोय हा तब्बल 2.900 किमी म्हणजे 3 किलोमीटरचा रस्ता हा मंजूर झालेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 1.5 कोटी रुपयाची रक्कम या रस्त्यासाठी मंजूर आहे. परंतु हा रस्ता पहिल्यापासून वायवाटेचा असताना देखील काही लोकांच्या मनमानीपणामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. काही लोकांनी या ठिकाणी रस्ता अडवलेला आहे व त्याचा फटका येथील अनेक शेकडो लोकांना बसत आहे. तर काही शेतकरी आहेत, काय सांगाल, कधी हा मंजूर झाला रोड?
हा निधी मंजूर होऊन जवळजवळ 1.5 वर्ष झाले.
रस्ता कधीपासून अस्तित्वात आहे?
रस्ता आम्हाला जसं आठवते म्हणजे 3-4 पिढ्यांपासून जवळजवळ अस्तित्वात रस्ता वहिवाट.
कसा होता रस्ता? म्हणजे पायवाट होती का कसं?
नाही नाही, रस्ता पहिला कच्चा होता, त्यानंतर गाडी रस्ता होता, त्याच्यानंतर एकदा दादांच्या माध्यमातूनच काम झालं होतं शिवाजी 2004ला. त्याच्यानंतर हा निधी पूर्ण शिंगवे ते गोरडेमाळा 2.9 किलोमीटरचा हा रस्ता आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 1.5 कोटी रुपये मंजुरी आहे रस्त्याला.
बरं, मग आता कधीपासून रस्त्याचं काम सुरू झालंय या?
रस्त्याचं काम सुरू होऊन 1.5 वर्ष झाले.
मग अडवलंय कोणी?
अडवलंय आता हे आपसापसातील वादामुळे इथं शेतकरी पोपट बबन गोरडे आणि उज्ज्वला गौरीहर गोरडे यांचा आपसापसातील वादामुळं.
पोपट गोरडे आणि उज्ज्वला
हा, उज्ज्वला गौरीहर गोरडे, हा या दोघांमध्ये, हा हद्दीवरून.
या दोघांमध्ये वाद आहे हद्दीवरून. मग काय म्हणणं काय त्यांचं?
त्यांचं म्हणणे आहे, एकाचं म्हणणे आहे की सर्वेनुसार रस्ता झाला पाहिजे आणि हे म्हणतात आम्ही गव्हर्नमेंट मोजणी केलेली, आमची हद्द रस्त्याच्या 11 फूट तिकडं कायम केलेली.
या रस्त्याच्या पलीकडे 11 फूट रस्ता आहे.
हा हा 11 फूट आमची हद्द कायम केलेली आहे आणि समोरच्यांचं म्हणणे आहे की मोजणी मॅनेज केलेली आहे, हा सर्वे क्रॉस केलेला आहे तिथं.
मग 11 म्हणजे याचा अर्थ हे मोजणी एकमेकांना मान्य होत नाही, त्याचा फटका तुम्हाला बसतोय. मग काय काय किती लोक?
हो, आम्हाला तिकडे वरती जायचं म्हणलं तर 4 किलोमीटर अंतरावरून जावं लागतंय. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला एवढ्या अंतरावरून जावं लागतंय इथं 101 शेतकऱ्यांना.
वळसा मारून जायचं का?
एवढा रोजचा आमचं एवढा वळसा मारून रोज जावं लागतंय शाळेच्या मुलांना पण.
यापूर्वी रस्ता होता तुम्ही, हा यापूर्वी पण रस्ता होता, असे साधा कच्चा रोड होता, त्यावेळी कुणी अडवलं नाही का?
त्यावेळेस नव्हतं अडवलं, आता एवढ्यात त्यांनी अडवलंय, जवळजवळ वर्ष झाले.
बर,
त्यावेळी ना, त्यावेळी कच्चा रस्ता होता आणि त्या कच्च्या रस्त्यावरनंच वहिवाट चालू होती.
आता पक्का करायचं आहे ना, डांबरीकरण करायचं आहे.
परंतु आता असं झालेलं आहे की त्या ठिकाणी आता पोपट बबन गोरडे आणि उज्ज्वला गौरीहर गोरडे, आता हा संपूर्ण रस्ता सध्या उज्ज्वला गौरीहर गोरडे यांच्या हद्दीतून जातोय. आणि आता जी पोपट गोरडे त्यांनी मोजणी केली तर ती रीतसर मोजणी त्यांनी सरकारी केली, पण ती मॅनेज करून केली. कारण आम्ही ज्यावेळेस ते कचरे साहेब होते मोजणी अधिकारी, त्यांना आम्ही कचरेच ना, विशाल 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 कचरे, त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं, पत्रकार समीर गोरडे त्यांनी आम्हाला सांगितलं की घराजवळ आल्यानंतर मोजणी जरा ते ॲडजस्ट करून घ्या आणि त्या गौरी गोरडे त्यांच्या बाजूला थोडंसं सारून द्या, म्हणजे मग ते देवळ त्यांचं वाल कंपाऊंड वाचल. अशा पद्धतीत हा एकंदरीत विषय आहे. आणि त्याच्यामुळे ही जी मोजणी झालेली आहे ती पूर्ण चुकीची झालेली आहे, मॅनेज करून झालेली आहे. त्याच्यामुळं त्यांनी पण
म्हणजे कंपाऊंड जात होतं समोरच्याच्या हद्दीमध्ये, तर ते वाचावं म्हणून त्यांनी मोजणी अधिकाऱ्याला हाताशी धरून मॅनेज केलं, असा तुमचा आरोप आहे.
हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तुम्ही तर थेट आरोप करताय गंभीर, काय पुरावा आहे?
नाही आहेच ना पुरावा. आता त्यांनी स्वतः ते कचरे, विशाल कचरे आहेत ना मोजणी अधिकारी, त्यांनीच आम्हाला सांगितलं.
आमच्याकडे पुरावा ऐका, आमच्याकडे पुरावा आहे. आम्ही आमच्या भैरवनाथ विकास मंडळातर्फे 30,000 रुपये घालून 30 एकर क्षेत्र वढा ते वरचा डांबरी असं टोटल 30 एकर क्षेत्र मोजलं आणि त्याच्यानुसार सर्वे बांध काढलेला. आणि त्या ज्या मोजणी करणाऱ्यांनी सुद्धा सांगितलं सरकारीवाल्यांना सांगा का याला चॅलेंज करून दाखवा, आणि एकदम स्ट्रेट मध्ये दिलेलं आहे त्यांनी. आणि यांचं तर या झिकझाक पद्धतीत दिलंय. एका गट नंबरला कधी 3-4 ठिकाणी सर्वे मोडतो का? हा पण माझा एक प्रश्न आहे.
ते पण गणपती बाजूच्या आहे ना.
नाही नाही, आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या अगोदर तुम्ही मोजणी करून घेतली होती, हे तुम्ही
आजूबाजूची पहिली मुळात हा रस्ता चालताना रस्ता होतोय 15 वर्षातून एकतर हा रस्त्याला निधी पडलेला आहे. लोक काय म्हणली, प्रत्येकाने जर मोजणी करायचं ठरवलं तर रस्ता होईल का? आता यांच्या सुरुवातीला 15 लाख रुपये सार्वजनिक बांधकामावर जेडपीचा निधी पडला होता 15 लाख, तेव्हापासूनचा हा वाद आहे. 2 फुटावरून यांनी दिलं नाही. आम्ही खाली मंदिराचे गेट पाडले, टाकी पाडली, वॉल कंपाऊंड पाडले, मंदिराचे गेट सुद्धा पाडलेले. आणि यांचे एका गेटसाठी चालले या 1.5 वर्षाचा वाद आहे. 1 किलोमीटर जायला 4 किलोमीटरचा वळसा घालायला लागतो ना. शाळेच्या पोरांना शाळेत जाता येत ना, शेतीसाठी जाता येत. पाहुणे यायची म्हटलं तर त्यांना चुकात येत, त्यांना आणायला जायला लागते आम्हाला.
यांची बाईट घ्या बरं
हा 1.5 वर्षापासून प्रश्न चाललेला आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला असं वाटतंय यांचा वाद, त्यांच्या वाद किती वेळ घालत बसावा. आम्ही आता रस्त्याला आडवा चोर मारतोय, जेव्हा मिटल त्यावेळेस आम्ही हा रस्ता चालू करू.
तुम्हाला नाही तर कोणालाच नाही,
कोणालाच नको ना. आम्ही याच्या अगोदर तहसीलला लेटर दिलंय, पोलीस स्टेशनला लेटर दिलेले, जिथं नाही
बाबाची बाईट घ्या बरं.
प्रांतला पण
तिथं सुद्धा लेटर दिले. प्रांत साहेबांशी गेलोय, गोविंद शिंदे साहेबांकडे 4-5 वेळा गेलोय त्यांच्याकडे.
तहसीलदार तर आले होते ना मग.
तहसीलदार आले पण त्यांनी म्हणावं असं त्यांचा एक साधा सोपा पर्याय होता तिथं समोर दोघांची पण समोरासमोर मोजणी करून घेऊ, 2 दिवसात लगेच मार्ग चालू मोकळा होत होता.
संयुक्त मोजणी करायची.
हा.
हा हा, पण त्यांनी सांगायचं तुमचं या तिथं काय आहे ते म्हणणं मांडा, म्हणजे तारीख पे तारीखच झालं नाही.
हम्म.
आम्हाला तारीख पे तारीख नकोय.
ते काय तारखा देत राहणार.
आता हा आमचा निधी एक महिन्यापुरता राहिलेला आहे, म्हणजे ऑलरेडी याचं काम संपलेलं आहे मुळात म्हणजे. पण आम्ही साहेबांना रिक्वेस्ट करून थोडस पुढे चालढकल करतोय कामासाठी, असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही चालढकल करताय.
आम्ही नाही चालढकल करत, साहेबांना सांगून का काम पुढे ढकला जेणेकरून आमचं काम थोडस पुढे कामाला मुदत वाढ द्या.
हा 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 बाबा, मुदत वाढ द्या कामाला, आम्हाला हे होईल असं म्हणा.
आता ऑलरेडी काम हे मुदत कामाची संपलेली आहे रस्त्याची.
हम्म. बाबा काय सांगता
अहो बाबा, आमची टाकी पाळली, देवळं पाळली, बंगला खालीच वाढलाय, येरी गाळल्या आणि एवढ्या नुकसानी सहन केल्या. आमच्या जमिनी किती गेल्या समजा हो रस्त्यासाठी.
रस्त्यासाठी?
आणि एवढं सहन केलं आणि याचा एवढा एवढा कोपरा जातोय तिथं मकाडा या पोपट पोपट गोल्ड्याचा.
कोणाचा? हम्म. काय तुम्ही आता तुम्ही वयस्कर आहे, सांगून ते ऐकत नाहीत का?
आणि नाही ना ऐकत. आम्ही मस्त मिटिंगी घेतल्या, तिच्या घरात जाऊन मिटिंग घेतली तरी ऐकत नाही. काय करायचं सांगा. आणि आज कितीतरी लोकांची वर्दळ आहे जाणे येण्याची. तिकडे वर रस्ता बंद आहे.
तो ते नारळ झाड आहे तिथं बंगला आहे का त्यांचा?
हा हा, तिथं रस्ता बंद आहे.
तिथं आहेत का ते?
नाही नाही, त्याचा बंगला हा काय अहो, हा रोड दिसतोय ना, हे बघा इकडे या, इथे या, इथे या.
हम्म.
हे पहा, हे बघा सल्ला, हे बघा डावळा दिसतोय ना, हा त्याचा बंगला आहे.
हा हा, मग तेच म्हणतोय ना मी, ते कोणतरी महिला बाहेर आहे तिथंच.
तो आऊर आहे, तो आऊर आहे, पहा तुम्ही. हा हा, तिथं हा डावळा दिसतोय ना, हा आऊर आहे, तो आऊर जातोय.
आता तर रस्ता दिसतोय तिथं जाताना. मग
नाही ना, रस्ता हा दुसऱ्याच्या हद्दीत आहे, हा खाडाखडीच्या हद्दीत आहे रस्ता, हा तिच्या हद्दीत नाही.
कोणाच्या कोणाच्या?
हा गौरी अरमादीच्या हद्दीत आहे रस्ता चालू.
मग गौरी हर महादू आडनाव काय?
गोरडे हा हद्दीत आहे रस्ता.
गोरडे. गौरी हरच्या हद्दीत आहे.
आणि
पण तसं पाहिलं तर गौरी हरची हद्द इकडे त्या बंगल्याकडे घुसती.
हा हा बंगला सरळ स्टेट निघालतोय नकाशात सर्व नंबर बांध.
मग आता हा जर रस्ता झाला तर गौरी हरवर अन्याय होईल.
हा मग त्याचं क्षेत्र किती आहे?
ते
10-15 एकर क्षेत्र आहे, त्याचं अख्खं क्षेत्र जाते रोडला. दुई का नको का सारख्याला यायला?
मोजणी गौरी हरने केली होती का?
गौरी अर्नी नाही केली, यांनी केली मोजणी. आणि यांनी मोजणी करून मॅनेज केला मोजणीवाला आणि इकडं इकडं सारलं पोपटनी.
पोपटने केली मोजणी.
हो,
पोपट यांनी मोजणी केली आणि त्याच्या मोजणीमध्ये ते अजून इकडे दाखवलं.
इकडं दाखवलं. अहो ह्या बाराकी पशी दाखवलं. सांगा तुम्ही, अशी कोण मोजणी अशी का?
हम्म. तुम्ही तर इथं वयस्कर आहे, तुम्हाला जुने चिरे वगैरे काय माहित असेल ना?
अहो जुनं समज माहिती आम्हाला. तर गेट जाते अख्खं ढवळं दिसतंय ना, ते गेट एवढंही जाते, एवढंही जाते त्याचं.
मोजणी केलेली आहे ना, पण ही मोजणी केलेली आहे साहेब, सरकारी प्रायव्हेट मोजणी केलेली आहे. हा सर्वे ही प्रायव्हेट मोजणी.
ते देवदत्तानी कंपन आले
आता आपण कुठं उभे आहेत?
आता आपण उभं इथं, इथं वाडा आहे. आता उभा म्हणजे आपण इथे या क्षेत्राला, बराकीच्या इथं या क्षेत्राला आहे, आत्ताच्या या कांदा क्षेत्राला.
इथं. हा इथे. हा हा गट नंबर 959 मध्ये उभे आहे.
हा हा वाद हा 961 आणि 62, हा 62 मध्ये वाद आहे.
962 मध्ये. हा 960 आहे पलीकडे.
म्हणजे यांनी मोजणी केली, यांची मोजणी इकडे सरकली.
हो. हा
इकडे सरकली.
हा बंगला आहे का त्यांचा?
हो,
हा
आणि सर्वे बांध हा इथं सरळ कंपाऊंडला खेटून लगत
हे मोजणीवर काही सरकारी दिसत नाही.
नाही नाही, सरकारी नाही, आम्ही मंडळातर्फे केली.
नाही, आम्ही केलेली आहे, मंडळातर्फे केलेली आहे.
एक तोडगा म्हणून बसव म्हणजेचपणे एक मंडळातर्फे आम्ही मोजणी केली होती, जेणेकरून याच्यावर काहीतरी देवदत्त निकम साहेबांनी सांगितलं का तुम्ही सरकारी प्रायव्हेट मोजणी करून घ्या, सर्वे काढा, आणि जर समंजसपणे झालं तर ठीक, पण कोणीच ऐकायला याच्यात तयार झालेलं नाही.
हा, मग ही जी तुम्ही जी मोजणी केली होती प्रायव्हेट, यानुसार काय आढळून आलं?
ह्याच्यानुसार आहे ना, सर्वे बांध हा कंपाऊंडचे साधारणपणे 3 फूट ना 7 फूट 6-7 फूट म्हणजे या कंपाऊंडला खेटून गेलेला आहे सर्वे, आणि वरती त्या बाजूला म्हणजे गौरी अर्था त्याच्या बाजूला गेलेला आहे,
7 फूट, 6-7.
म्हणजे
म्हणजे असं सरळ स्ट्रेट.
सरळ आलाय, सर्वे बांध थोडक्यात सरळ आलाय.
बोला, काय म्हणायचं होतं?
म्हणजे पहिली मोजणी केली त्यांनी खाजगी, ते सरकारी, त्या टायमाला त्यांनी बांध तिकडे घेतला, हा इकडे सरला.
हा हा, हे इकडे सरकलं. हा, खाजगी केली
आणि ज्यावेळेस आम्ही त्या दोघींचं म्हणणं ऐकलं, निकम साहेबांना आणलं, त्यांनी दोघींना समोर आणलं, म्हणजे आपण खाजगी मोजणी करू, जिथं सेंटर निघन दोघांना 10-10 फूट द्यायला लागेल, मान्य आहे का? हा म्हणले. मग मंडळांनी पैसे काढलं, मोजणीला बोलावला, मोजणी केली, ती मोजणी कुठे ती गेटच्या आतमध्ये.
म्हणजे ते आता एक खाजगी जी मोजणी केली त्याच्यामध्ये ते गेट आत येते.
हा ते म्हणतात आम्हाला मान्य नाही.
आता ते काय गेट काढते नाही आणि तुम्हाला पण त्या जयशंकरला त्रास द्यायचा नाही.
हा हा,
ते आहे कुठं त्याची गौरीशंकर का काय नाव सांगितलं,
ते आत्ताच घरी गेलेत वर.
घरी गेले.
ते गेट काढीत नाही. अहो आम्ही देवळं तोडलं ना इकडं, आम्ही पाण्याच्या
हा ठीक आहे, आपण विचारू त्यांना पण.
हा सर्वे बांध आहे.
टाक्या तोडल्यात, बंगलं तोडलं, आणि याचं कसं अप्रूव्ह झालं मग सांगा तुम्ही.
हा सर्वे बांध. हा बोला, फोन कर, फोन कर.
मी का त्याच्यामध्ये तर काय दिसतंय, याच्यामध्ये दिसतोय का हा रस्ता याच्यात दिसतोय का पूर्ण?
हा आपला
पूर्ण त्या याच्यात काय नाही, गौरीशंकर मध्ये दिसतोय का?
हा ग्रामीण मार्ग आहे. या रस्त्याचा क्रमांक 12308, 2.9 किलोमीटरचा हा ग्रामीण मार्ग आहे. तर आता आमचं म्हणणं हेच आहे की रस्ता सर्वे नंबरनुसार इकडून 10 फूट आणि तिकडून 10 फूट, 10 फुटाचा रस्ता आहे, 5 फुटाची एक साईडने साईड पट्टी आहे, दुसऱ्या साईडने 5 फुटाची साईड पट्टी आहे. तर आमचं म्हणणं हेच आहे की रस्ता हा 20 फूट व्हावा सर्वे नंबरनुसार. जिथं सर्वेचा मध्य येईल तिथून 10 फूट तिकडच्या शेतकऱ्याचं, 10 फूट ह्या शेतकऱ्याचं. आता 10 फूट जर ह्या शेतकऱ्याचं जाते तर यांचं ते कंपाऊंड वॉल तुटतंय आणि ते बोलतायत की हे कंपाऊंड वॉल तोडणं हे आम्ही तोडू शकत नाही, आम्हाला मान्य नाही असं हे म्हणतायत.
दोघांची जावा.
आमच्या जातीत आहे, उलट आमचा रस्ता पुढे, रस्ता आमच्या जातीतून, हा म्हणतो आमच्या हातीतून, तो म्हणतो.
हा आमच्याच हद्दीत आहे. हा हा रस्ता आमच्याच हद्दीत. हा तो म्हणतोय आमच्या हद्दीतून.
पण आता त्या गौरी यांनी काय पोपट पोपट गोरडे ना, त्यांनी जशी सरकारी मोजणी बोलवली तशी ते गौरीशंकरने का नाही बोलवत?
पोपटगड गौरी यांनी बोलावली होती, पण त्यांचं ते घरचे कुठे देवाला बाहेर गेले होते, त्यामुळे ती मोजणी परत रिटर्न. पण त्यानंतर आहे ना देवदत्त निकम साहेबांनी मला सांगितलं, त्यानंतर आम्ही 20-25 हजार रुपये मंडळाचे भरून नंतर आम्ही प्रायव्हेट मोजणी केली. प्रायव्हेट मोजणी अशी कंपाऊंड वॉलच्या बाहेरचे 4 ते 5 फूट याचा प्रायव्हेटचा सर्वेचा मध्ये येतोय. हा 4 फुटावर म्हणजे 6 फूट कंपाऊंडच्या आतमध्ये रस्ता जातोय. 10 फूट जरी या साईडने आपण रस्ता धरला आणि 10 फूट त्या साईडने रस्ता धरला तर कंपाऊंडच्या आतमध्ये 6 फूट रस्ता जातोय.
मग आता ते कंपाऊंड काढत नाही.
हा, कंपाऊंड काढत नाही, ही त्यांना मान्य नाही.
मग आता तुम्ही रस्ता काय करणार? बंद करणार?
आमचं आता तहसील साहेबांनी हेच होतं की साहेब समोरासमोर मोजणी करा, आम्ही सर्व ग्रामस्थ थांबतो, तुम्ही पण स्वतः थांबा, समोरासमोर मोजणी करा, जिथं सर्वे येईल तिथं त्या शेतकऱ्याचा 10 फूट आणि ह्या शेतकऱ्याचा 10 फूट असा 2 दिवसात आम्हाला लिहायचे, कारण हे नोटीस हे ते होणार नाही. आम्ही मागच्या 1.5 वर्षापासून तहसील पाठपुरावा, तहसीलनी याच्यात शून्य आम्हाला काहीच प्रतिसाद दिला नाही. आज फक्त त्यांनी साईट व्हिजिट केली. एवढ्या 1.5 वर्षात आम्ही 15 ते 20 अर्ज दिले, प्रत्येक अर्जाची पोच आहे आमच्याकडे. प्रांत का आम्ही 3-4 वेळा प्रांत साहेबांना भेटलो, प्रांत साहेब म्हणतात तहसील का जा, तहसील खाली सर्कलला सांगतो.
नाही नाही, मुळात प्रश्न असा आहे की तुम्ही एवढं 25,000 रुपये भरता, त्यापेक्षा सरकारी मोजणी का करत नाही? याच्यावर ते विश्वास कसा ठेवतील?
<laughs> सरकारी मोजणी केलेली इकडच्या पलीकडच्यांनी सरकारी मोजणी दिलेली त्यांनी आता. पण आता ही अडचण आहे आमची रस्त्याची की आमचं काम अंतिम टप्प्यात आहे. समजा त्या गोष्टीला जर 4 महिने लागली, 4 महिन्यानंतर तो मार्ग खुला जरी झाला तरी त्याचा काही उपयोग नाही होणार.
हा, तोपर्यंत कालावधी संपल
हा, तोपर्यंत कालावधी संपू म्हणजे आमचं म्हणणे, हा आमचं म्हणणे की 8 दिवसात मार्ग येऊन आमचा रस्ता पुढचं शेवट त्या रस्त्याला जॉईन केला जावा.
मोजणी होईपर्यंत. मग तहसीलदार साहेब ते नागटिळक आहेत, आंबेगावचे तहसीलदार इथं आले होते, तुम्ही त्यांच्याकडे मागणी का नाही केली का आम्ही पण मोजणी केली आहे पण लवकर करा?
मागणी केली साहेब, आता त्यांनी ते आले फक्त 5-10 मिनिटं थांबले, त्यांनी काय ऐकलं नाही.
ते म्हणतात कोडगावला.
आम्ही लोक जे सांगतोय ते लगेच गाडीमध्ये बसले. आम्ही त्यांना ते गावच्या सुरुवातीच आहे शिंगवेच्या, ते पण भरपूर अर्ज दिलेले, ते पण आता येताना त्याच ठिकाणाहून आले, पण तरी पण त्यांनी ते सांगायच्या आधीच, ऐकायच्या आधीच ते गाडीत निघून गेले. आणि आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही रस्ता बंद करतोय, ते हसतायत. म्हणजे याच्यावरून कळतं की तहसीलदार साहेबांना किती गांभीर्य आहे. एवढी लोकसंख्या इथं 1000-1500 लोकसंख्या आहे, शाळेतल्या मुलांना जायला लागते. याच्यावरून कळतं की सरकारी अधिकाऱ्यांना किती हे गांभीर्य आहे. म्हणजे लोकांचं काय घेणं देणं आहे. जर आम्हाला
बरं, मला एक सांगा, गौरी हर मोरडे गोरडे गोरडे आता त्यांच्या हादीतून तसा सरकारी नकाशा याच्याप्रमाणे मोजणीप्रमाणे हादीतून जातो किंवा यांच्या जातोय, ठीक आहे.
हा
मग आता काय अडचण आहे हाय तसा रस्ता करायला?
आहे तसा रस्ता करायला काहीच अडचण नाही, पण त्यांचं म्हणणे आहे की आम्हाला हे मान्य नाही. ते त्यांचं क्षेत्र जास्त जात आहे ना, त्यांचं क्षेत्र इथून तर तिथपर्यंत शेवट त्यांचं क्षेत्र आहे.
कोणाच जातंय? गौरीहर.
10 ते 12 एकर क्षेत्र गौरीहर महादेव गोरडे यांचे.
मग ते आहेत कुठं?
ते आहेत ना, येता येते.
येतात.
चला एकदा आपण
नाही, ठीक आहे.
शांत बसा.
कचरे साहेब इथं मोजून आले. प्रत्यक्षात त्यांनी पहिले मोजून गेले, त्याच्यानंतर पॉईंट फिक्स करायला यायचं, त्याच्यात त्यांनी कमीत कमी 6 महिने घालवले. 6 महिने गेल्याच्या नंतर ते आले परत.
म्हणजे एकदा पॉइंट म्हणजे अगोदर पाहणी केली,
अगोदर पहिले म्हणजे हे केलं ना, चालू बांध कुठे येते, हद्द कायम करायला 6 महिने आले.
हा, आणि हद्द काम करायला 6 महिने नाही आली.
6 महिन्याने आले आणि त्यांनी कप्रत दिली, म्हणजे प्रत्यक्षात कप्रत वेगळी आणि हद्द कायम वेगळी.
बर.
म्हणजे कप्रत देताना वेगळी दिलेली आहे आणि हद्द कायम करताना जिगजॅग पद्धतीनं सेंटर काढून दिलेलं आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे कप्रत ही बरोबर दिली, फक्त हद्दीचं नंबर पुढे मागे सरकवले.
कप्रत बरोबर आहे, हद्द कायम करताना त्यांनी मागं पुढे ऍडजस्ट केलेलं आहे ते.
हे कसं तुम्हाला निदर्शन आलं?
म्हणजे
हे खाजगी मोजणीचं जेव्हा पडताळणी केली तेव्हा लक्षात आलं का हे?
खाजगी पण आम्ही परत कप्रत मागू घेतली ना त्यांच्याकडनंच कचऱ्यांनीच आम्हाला कप्रत दिली.
बरं, आता हे बघा, ही जी यांनीच मागवलंय ना, काय नाव यांचं, पोपट, एक
ही कप्रत कचऱ्यांचीच आहे.
ही कसरे
त्यांनी
हे समीर बबन गोरडे कोण?
हा तेच त्यांचाच भाऊ.
हा तेच अर्जदार,
मग त्यांचाच गट आहे का पोपट यांचं?
हा त्यांचाच गट आहे.
बर.
प्रत्यक्षात म्हणजे त्यांनी पॉईंट वेगळे फिक्स केले आणि कप्रत वेगळी दिली.
आता आता आपण कुठे आहे? त्यांचं बंगला कुठे आहे? दाखवता का इथं पॉइंटला?
आता आपण इथे उभे इथे,
इथं ऑनलाईन, इथं
अहो याच्यात दाखवा ना.
आता आपण इकडे.
ऑनलाईन.
हा
इथं आहे का?
हो,
हा. तर आता ह्या तुटक रेषा काय?
इथं विहीर आहे.
हा, म्हणजे म्हणजे वायवाटीप्रमाणे इकडून त्यांनी दाखवलं, पण
हा
आणि मध्ये बघा ना,
मोजणीमध्ये इकडं आलं, म्हणजे एवढा गॅप वाढलाय त्यांचा.
हा हा मग त्यांनी कप्रत देताना बरोबर दिली, पण प्रत्यक्षात हद्द कायम करताना खुणा वेगळ्या दिल्या.
बर बर बर.
आणि हे बघा याला स्ट्रेट आहे,
नाही नाही नाही, आलं लक्षात. हे सरळ आहे.
हा
तो सर्वे नंबर सरळ
यांनी यांनी आधी असं दाखवलं वहिवाटीप्रमाणे, नंतर यांचं इकडे वाढलंय असं कप्रत मध्ये दिसतंय.
हा हा ही कप्रत बरोबर आहे, सरळ आहे, पण ते हद्द कायम करायला ज्यावेळेस आले ना त्यांनी जिगजॅग मध्ये झेड झेड आकारामध्ये त्यांनी पॉईंट फिक्स केले.
हम्म. हम्म. म्हणजे गोल्डनना माहित होतं का हे आपले हात सरळ आहे? माहित होतं का? सरळ आहे, स्ट्रेट एकदम.
हो, त्यांना माहिती आहे, सगळे नकाशे काढलेत आम्ही.
त्यांना माहिती आहे ते
मग आतमध्ये काय गेले ते? बरं असेल ते.
आता काय.
ठीक आहे. तर या निमित्ताने आपण हे सगळं पाहिलेलं आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की रस्ता पूर्ण व्हावा, कारण रस्त्याचा मुदत ही खूप थोड्या दिवसाची राहिलेली आहे आणि इथं दोन शेतकऱ्यांमध्ये हद्दीचा वाद आहे.
मार्च एंडिंग पर्यंत.
पहिल्यापासून वहिवाट तर नक्की कुणाची, ती जागा कुणाची, त्या पोपट गोरडे यांची की ती गौरी हर गोरडे यांची, याच्यामध्ये वाद आहे. आता पोपट गोरडे म्हणजे जे समीरन गोरडे जे आहे त्यांनी मोजणी केली होती, त्या मोजणीमध्ये त्यांच्या वहिवाट जो दाखवला त्याच्यापासून पुढे म्हणजे बरंचसं म्हणजे 10 मीटर तरी रस्ता हा म्हणजे त्यांची जागा वाढलेली आहे, म्हणजे इकडे गेलेली आहे गौरीहरच्या जागेमध्ये. आणि गौरीहर यांचं म्हणणं आहे ती मोजणी चुकीची आहे. ते म्हणजे अद्यापर्यंत ते कॅमेऱ्यासमोर आले नाही, पण इथे जे शेतकरी आहे त्यांचं म्हणणं आहे ती मोजणी चुकीच्या पद्धतीने झाली व त्याची फेरमोजणी व्हावा. तर तहसीलदार या ठिकाणी आले होते, परंतु याच्यामध्ये कोणताही तोडगा निघालेला नाही, कोणतंही समाधान झालं नाही. एक वर्षापासून या प्रकरणामध्ये वाद हा सुरू आहे. तर आता आपण जे गौरीहर जे येतील त्यांना पण विचारणार आहोत आणि जे समीर किंवा जे पोपट आहेत त्यांच्याकडे पण जाणार आहोत. नक्की काय घडले ते ऐकायला कुठे जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES.